नवीन स्वरूपाचा प्रश्न आहे. आतापर्यंत तुम्ही ह्या अशा प्रकारचे प्रश्न अभ्यासले नाही. आता इथे सुद्धा नेमका चिन्हांमध्ये कोणता बदल होत आहे, इथे सुद्धा आपली निरीक्षण क्षमता फार महत्त्वाची आहे. असा प्रश्न सोडवताना नेमका आपण कोणते महत्त्वाचे मुद्दे नंबर बेरजेच्या चिन्हाला आहे 5 नंबर आणि 1 नंबरचं जे चिन्ह आहे ते शेवटी आलेलं आहे. हे नंबर अगोदर देऊन घ्यायचे, वर द्यायचे आणि त्याच्यात काय बदल झाले हेच नंबर आपण खाली द्यायचे, म्हणजे झालेला बदल आपल्या लक्षात येतो. तर इथे आपल्या लक्षात येईल 2 3 4 5 हे चिन्ह क्रमाने आले, पण 1 नंबरचं चिन्ह हे शेवटी गेलेलं आहे. आता दुसऱ्या गटातील चिन्हांना पण नंबर देते. बघा 1 2 3 4 आणि 5. आता यात झालेला बदल बघा पुढच्या गटात. बघा भागाकाराचं जे चिन्ह आहे त्याला 2 3 4 आणि 5, म्हणजे 1 नंबरचं चिन्ह हे शेवटी आपल्याला जाताना दिसतोय. म्हणजे ह्या चिन्हांच्या गटात काय फरक होतोय तर 2 पासून तर 5 पर्यंतचे क्रमाने आणि 1 नंबरचं जे चिन्ह आहे ते कुठे जातंय, शेवटी जातंय. आणि मग आता आपण आपला पर्याय शोधणार आहोत. बघा 1 2 3 4 आणि 5. आता पुढे जाताना काय बदल होतो, 2 नंबरचं चिन्ह आधी, नंतर 3, नंतर 4, नंतर 5 आणि 1 नंबरचं चिन्ह हे शेवटी गेलेलं आहे. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी आपला हा गट येणार आहे. बघा प्रश्नचिन्हाच्या जागी हा गट. आता पर्यायामध्ये हा गट शोधा तुम्ही. बघा पर्याय क्रमांक 4 मध्ये हा गट तुम्हाला दिसतोय. पर्याय क्रमांक 4 मध्ये म्हणजे या ठिकाणी येणार आहे पर्याय क्रमांक 4. म्हणजे काय बदल होत आहे हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. अशा प्रकारची युक्ती तुम्ही इथे वापरली तर हा प्रश्न सोडवणं तुम्हाला सोपं जाणार आहे. पुढचा प्रश्न आपण बघणार आहोत विद्यार्थ्यांनो. बघा बारकाईने निरीक्षण करा. सुरुवातीला आले PQR हा गट आलाय. दुसऱ्या गटामध्ये जाताना काही बदल झालेला आहे का, तर दुसऱ्या गटात जाताना Q ची संख्या 1ने वाढली, तिसऱ्या गटात जाताना R ची संख्या वाढली. आता पुढच्या गटात जाताना सुरुवातीला वाढलंय Q हे अक्षर एकदा वाढलं, नंतर R हे अक्षर वाढलं, आता पुढच्या गटात जाताना P हे अक्षर वाढणार आहे. बघा पुढच्या गटात जाताना P हे अक्षर वाढणार आहे आणि आपला पुढचा गट येणार आहे P P Q Q R R.
बघा अगोदर क्यू ह्या अक्षराची अक्षर एकने वाढले, नंतर आर हे अक्षर एकने वाढले, आता उरलं आहे पी हे अक्षर, ते एकने वाढणार आहे आणि पुढचा, आणि ते दोन अक्षर लगत येत आहेत म्हणून पुढचा गट येणार आहे P P Q Q R R. बघा आता कोणत्या पर्यायात आहे? बघा पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2 P P Q Q R R, पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नांचं उत्तर असणार आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. बघा चिन्हांची मालिका आलेली आहे. असा जो प्रश्न असतो, प्रश्नचिन्ह दिले म्हणजे त्या प्रश्नचिन्हांच्या जागी नेमके कोणती चिन्ह येणार आहे किंवा नेमकं कोणतं अक्षर येणार आहे हे आपल्याला शोधायचं आहे. बघा विद्यार्थ्यांनो, आता या ठिकाणी काय करायचं तर एकूण किती अक्षर किंवा एकूण किती चिन्ह आली ती आपण मोजून घेणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15 अक्षरं इथे आलेली आहेत. 15 अक्षर आली आहेत म्हणजे आपण या ठिकाणी 5 5चे 3 गट करणार आहोत. 5 5चे 3 गट आपण करू, 1 2 3 4 आणि 5. म्हणजे आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी नेमकं कोणतं चिन्ह किंवा कोणतं अक्षर येणार आहे हे आपल्याला शोधायचं. 1 2 3 4 आणि 5, 1 2 3 4 आणि 5, 5 5चे गट या ठिकाणी आपण केलेले आहे. आता आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी कोणतं अक्षर आहे ते आपल्याला शोधत चालायचं आहे. बघा सुरुवातीला इथे प्रश्नचिन्ह, पण दुसऱ्या गटाचं तुम्ही निरीक्षण केलं तर दुसऱ्या गटातला सुरुवातीला आलाय एम एम, म्हणजे या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागी येणार आहे यम हे अक्षर, ते आपल्याला शोधलं आहे आपण, ते सापडलं आहे. बघा एम एम हे 2 आणि तिसरं अक्षर आलंय एन, ह्या गटामध्ये हे तिसरं अक्षर नाही म्हणजे इथे येणार आहे N, M M N, N नंतर येतोय यम. बघा 4 नंबरला पण यम येतोय म्हणून एम एम एन आणि इथे एम एन. बघा आता इकडे या, सुरुवातीला एक एम पर्यंत, परत एम एन आणि इथे येणार आहे अक्षर एम. म्हणजे आपल्याला जो गट मिळतोय ना विद्यार्थ्यांनो, त्या गटामध्ये ह्या क्रमाने अक्षर आहेत एम एम एन एम आणि एन. आपण तीनही गटांची एकमेकांशी तुलना केली, त्या कोणत्या अक्षराचा कोणता क्रम आहे हे लक्षात घेतलं तर ज्या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे तिथे नेमकं कोणतं अक्षर येतंय याचा आपल्याला शोध लागतोय. बघा इथे सुरुवातीला 2 एम आले ते इथे प्रश्नचिन्ह म्हणून आपण ह्या अक्षराचा शोध घेतला. 4 नंबरला परत एम येतो, इथे 4 नंबरला एम म्हणून इथे आपण ते शोधलं. मधोमध म्हणजे 3 नंबरला एन येतं, इथे एन आपल्याला दिसल्यामुळे ते अक्षर आपण शोधलं. 2 नंबरला पण एम येतो, इथे प्रश्नचिन्ह, ते अक्षर आपण शोधलं आणि इकडे पण आपण एम शोधलं. म्हणजे आपल्याला क्रमाने कोणकोणती अक्षरं शोधली आपण, सुरुवातीला आपण एम हे अक्षर शोधलं, दुसऱ्या प्रश्नचिन्हाच्या जागी आपण एम हे अक्षर शोधलं, तिसऱ्या प्रश्नचिन्हाच्या जागी आपण एन हे अक्षर शोधलं, चौथ्या प्रश्नचिन्हाच्या जागी आपण परत एम अक्षर शोधलं आणि पाचव्या प्रश्नचिन्हाच्या जागेवर आपण एम अक्षर शोधलेलं आहे. ह्या क्रमाने ही अक्षरं शोधली. आता कोणत्या गटात आहेत बघा ही अक्षरं, M M N M M. बघा कोणत्या गटामध्ये आहे, बघा पर्याय क्रमांक 1 ही अक्षरं ह्या क्रमाने आपण प्रश्नचिन्हांच्या जागी शोधलेली आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक 1 आपण शोधलेली अक्षरं ह्या क्रमाने शोधलेली आहेत आणि पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आपलं अक्षर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणतं अक्षर किंवा चिन्ह येतंय हे गटांची तुलना करून निरीक्षण करून आपण त्याचा शोध घ्यायचा आहे. आपण भरपूर प्रश्न सोडवल्यानंतर आपल्याला हा प्रश्न सोडवणं सोपं जाणार आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण विद्यार्थ्यांनो. बघा प्रश्न क्रमांक 4, या ठिकाणी काही चिन्हांची मालिका आलेली आहे. पहिल्या गटामध्ये एकच चिन्ह आलेलं आहे, दुसऱ्या गटामध्ये 2 चिन्ह आली, तिसऱ्या गटात 3 चिन्ह आली, म्हणजे चिन्हांच्या संख्येत वाढ होते. आता ती वाढ होताना कशी होते त्याचंही निरीक्षण करा. बघा सुरुवातीला एकच चिन्ह आलंय वजा, दुसऱ्या याच्यामध्ये एक चिन्ह वाढलेलं आहे बेरजेचं, पण ते चिन्ह कुठे आलेलं आहे ते सुरुवातीला आले. तिसऱ्या याच्यामध्ये परत एका चिन्हाची वाढ झाली, अगोदर वजाचं होतं, बेरजेचं वाढलं, नंतर परत एक चिन्ह वाढलं गुणाकाराचं, पण वाढणारं चिन्ह हे कुठे येतंय सुरुवातीला येतंय. आता पुढच्या गटामध्ये सुद्धा एक चिन्ह वाढणार आहे, वजा अधिक गुणिले, हे तिसऱ्या गटातले चिन्ह आहे. आता परत एक चिन्ह वाढणार आहे, पण वाढणारं चिन्ह हे कुठे येतंय सुरुवातीला येत आहे, म्हणजे सुरुवातीला वाढणार आहे भागाकाराचं चिन्ह आणि आपले पुढचं प्रश्नचिन्हाच्या जागी ही चिन्हांची मालिका येणार आहे. आता ही चिन्हांची मालिका कोणत्या गटामध्ये कोणत्या पर्यायामध्ये आहे बघा. पहिल्या पर्यायात आहे का? नाही. दुसऱ्या पर्यायात आहे का? नाही. चौथ्या पर्यायात आहे का? नाही. पण दुसरा पर्याय बघा, बघा, वजा, अधिक, गुणाकार आणि भागाकार. म्हणजे एकने चिन्ह वाढतंय, पण ते चिन्ह वाढून कुठे येतंय? सुरुवातीला. सुरुवातीला चिन्हाची वाढ होत आहे. म्हणजे आपला पर्याय क्रमांक 2 ही चिन्हांची मालिका आपली प्रश्नचिन्हांच्या जागेवर येणार आहे. म्हणजे अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक 2. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया विद्यार्थ्यांनो आपण. बघा विद्यार्थ्यांनो, बारकाईने तुम्ही निरीक्षण करायचं आहे. इथे सुद्धा एक आकृती वाढत आहे आणि कशा प्रकारे वाढ होते. सुरुवातीला फक्त वर्तुळाची आकृती आली आहे, आता दुसऱ्या याच्यामध्ये वर्तुळ आणि चौकोन आला आहे, पण वाढलेला चौकोन कुठे आलेला आहे? वर्तुळाच्या पुढे आलेला आहे. तिसऱ्या आकृतीमध्ये बघा चौकोन, वर्तुळ आणि वर्तुळ वाढलंय, पण ते वर्तुळ कुठे वाढलंय? मागच्या बाजूने. म्हणजे सुरुवातीला वाढ झाली चौकोनाची, पण तो चौकोन पुढे आला. तिसऱ्या याच्यामध्ये वाढ झाली वर्तुळाची, पण ते वर्तुळ कुठे आलं? मागे. आता वाढ होणार आहे चौकोनाची, चौकोन कुठे येणार आहे? पुढे येणार आहे. बघा सुरुवातीला चौकोन, वर्तुळ, सुरुवातीला फक्त वर्तुळ होतं, त्यानंतर वर्तुळ, वर्तुळ, चौकोन आणि परत वर्तुळ वाढलंय ते मागे वाढले. अगोदर पुढे चौकोन वाढला, तिसऱ्या याच्यामध्ये मागे वर्तुळ वाढलं, आता पुढे परत चौकोन वाढणार आहे, पुढे चौकोन वाढणार आहे आणि आपला पुढचा गट येणार आहे वर्तुळ, वर्तुळ, चौकोन, चौकोन. चला कुठे कोणत्या पर्यायात दिसतोय बघा तुम्हाला. बघा पर्याय क्रमांक 3, पुढची आपली चिन्हांची मालिका येणार आहे पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 3. बघा सुरुवातीला फक्त वर्तुळ होतं, नंतर चौकोनाची वाढ झाली पण ती पुढे झाली. तिसऱ्या याच्यामध्ये चौकोन, वर्तुळ, वर्तुळाची वाढ झाली पण ती मागे झाली. आणि आता आपली चौकोनात वाढ होणार आहे पण ती कुठे होणार आहे? पुढे. एकदा पुढे एकदा मागे, एकदा पुढे एकदा मागे, अशा पद्धतीने त्या आकृत्यांमध्ये वाढ होते. निरीक्षण केल्यानंतर तुमच्या लक्षात येणार आहे. म्हणून पुढे चौकोनात वाढ होऊन ती कुठे येणार आहे? पुढे येणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3 हा आपला पुढचा पर्याय असणार आहे, पर्याय क्रमांक 3. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ.